सर्जा विरुद्ध बब्या, एक सुंदर लढत आज आपल्याला amadar kesariच्या मैदानामध्ये बघायला मिळाली. खऱ्या अर्थानं सेमी क्रमांक दोन मध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. लढत होती सर्जा विरुद्ध बब्या, लढत होती जरेचा पाखऱ्या विरुद्ध चिक्या. खरं तर कोणच कोणास कमी नव्हतं. जेवढ्या ताकदीनं या दोन्ही गाड्या पळाल्या ना, खरंच मनापासून अभिनंदन करावं वाटतं दोन्ही गाड्याचं, पण त्याच्यापेक्षा जास्त अभिनंदन करावं वाटतं बुलढाणा एक्सप्रेस बब्याचं आणि जरेच्या पाखऱ्याचं. कारण म-, इतकं भयान स्पीड लागलं होतं गाडीला, म्हणजे गटाला पण चांगलं स्पीड होतं मान्य आहे, आणि सेमीफायनलला तर त्याची लढत सर्जा विरुद्ध चिक्या या चांगल्या बैलजोडीशी होणार होती आणि तिथं खऱ्या अर्थानं सर्जापेक्षा वरचढ ठरला बाबी असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे आज खूप वाटत होतं की सर्जानं आज गुलाल घ्यावा मैदानामध्ये आणि तेवढ्या ताकदीनं गाडी गटाला पळाली पण होती. त्यामुळं थोडंसं मन कुठंतरी नाराज आहे, म्हणजे नाही असं नाही ना, हार मान्य करतोय आम्ही, हार मान्य करतोय की आज वेगाचा शेवट आमचा आजच्या मैदानाच पुरता हरलाय, पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये तो गुलाल गेली यात काही वाद नाही. पण आज खऱ्या अर्थानं जरेचा पाखरे आणि बब्यानं ज्या गाडीला गॅस लागला होता नाही, लगा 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 एक नंबर गॅस लागला होता. म्हणजे आपण आपल्या हारपेक्षा समोरच्या गाडी किती चांगली पळाली ह्याचं कौतुक करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच कौतुक करावं वाटतं बुलढाणा एक्सप्रेस बब्या जो मागच्या कित्येक मैदानापासून फक्त आणि फक्त स्वतःचा फॉर्म सांभाळून आहे, मग कुठला पायरा आहे कुठलं मैदान आहे त्याला काही बी फरक पडत नाही. त्यामुळं आज नेमकं सेमी क्रमांक दोन मध्ये सर्जाची गाडी आणि बब्याची गाडी एकाच सेमीमध्ये लागली, म्हणजे तिथंच कळालं की आज लढत आहे नाही, ती घासून आणि ठासून होणार आहे आणि लढत म्हणजे लढत म्हणजे लढतच होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं याच दोन गाड्यामध्ये लढत म्हणजे लढत म्हणजे लढतच झाली आणि खऱ्या अर्थानं जिंकली गाडी बब्या आणि जरेचा पाखऱ्या. पण तेवढंच कौतुक मनापासून अभिमान वाटतो सर्जा आणि चिक्या या जोडीचं पण, कारण त्यांनी एवढ्या ताकदीने कडनं पण एवढा ताव दाखवत गाडी अगदी घासून आणलेली निकाल रेषेपर्यंत. पण हरकत नाही मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. त्यामुळं प्रत्येकाने आपला निकाल मान्य करायला हरकत नाही. आणि आज, अ, वेगाचा शेवट सर्जाला हार पत्करायला लागली असं आपण मान्य करूया. पण असं एक मनापासून अजून एक इच्छा वाटते की मग आता आजच्या मैदान संपलंच आहे तर उद्याच्या पेडगावच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा हीच जोडी जर पुन्हा एकदा पळाली तरी काय वाईट आहे व. म्हणजे एक माझं वैयक्तिक मत आहे की उद्याच्या मैदानामध्ये सर्जा आणि चिक्या ही जोडी पुन्हा एकदा नव्या दमाखानात पळायला पाहिजे. म्हणजे का सर्जा तर, आ, एकदा ताकदीनं पळतोयच पळतोय, आपल्याला कळालंच कळालं. जरी आज जरी प्रवास असेल आमचा एवढा करून जाऊन थोडासा थकवा आला असेल, काय झालं असेल, हरकत नाही मित्रांनो. पण उद्याच्या मैदानामध्ये तेवढ्याच ताकदीनं सर्जा आणि सेम पायरा जर ठेवला च-, चिक्याचा, कारण चिक्या आदत पण आहे, आता नुकत्याच अंगापूरच्या मैदानामध्ये आपण बघितले कॉकटेलवर त्याचा पळ, त्यामुळे नक्कीच मैदान चांगलं गाजवतील असं मला एक वाटतंय. त्यामुळे जरी आजचं मैदान झालं तर सलग दुसऱ्या मैदानामध्ये उद्याच्या मैदानामध्ये पळवावं असं मला वाटतंय. तुम्हा सर्जा प्रेमींचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर चला, राम राम.